श्री स्वामी समर्थ. सर्वांना आजचा दिवस छान आणि सुखाचा जावा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उद्याचा दिवस अतिशय खास आहे. मकर संक्रांती आहेच, पण सोबतच उद्या षष्ठीला एकादशीचा अत्यंत शुभ संयोग जुळून आलेला आहे. संक्रांतीच्या काळात सुगड पूजन करायला खूप महत्त्व असतं. पण हे पूजन का करतात, त्यात कोणत्या वस्तू हव्यात आणि एकादशी असल्याने कोणत्या चुका टाळाव्यात, त्याचबरोबर या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त कोणता, राहू काळामध्ये चुकूनही आपल्याला पूजा करायची नसते, तर राहू काळ कधी आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या घरावर, तुमच्या कुटुंबावर, मुलांबाळांवर भरभरून कृपा नक्कीच राहील. संक्रांती हा निसर्गप्राप्ती कृतज्ञ व्यक्त सणा करण्याचा सण आहे. सुगड म्हणजे सुघट, चांगला घट. नवीन धान्य, फळ आणि निसर्गातील अन्नाचा सन्मान करण्यासाठी हे पूजन केले जाते. आता यात आपण सुगडाची पूजा करून समृद्धी आणि चांगल्या आरोग्याची प्रार्थना करतो. तर हे मातीचे सुगडे म्हणजेच की पृथ्वी तत्वाचे प्रतीक मानले जाते. सुगड पूजनासाठी 2 किंवा 5 मातीचे सुगडे लागतात. त्यामध्ये खालील वस्तू आपल्याला भरायच्या असतात. त्यामध्ये नवीन धान्य म्हणजेच की हरभरा, गहू, तांदूळ, हंगामी फळे, बोरे, उसाच्या कांड्या, गाजर, ओला हरभऱ्याच्या घाट्या, संक्रांतीचा मुख्य प्रसाद म्हणजेच की तिळगुळ. त्यानंतर हळदी कुंकू, गंध, अक्षदा, सुगडाला वरून गुंडाळण्यासाठी कापूससुद्धा आपल्याला लागतो. आता सुगड पूजन हे कशा पद्धतीने करत असतात, तर सुगड पूजनासाठी सर्वप्रथम स्वच्छ आंघोळ करावी. आपल्या घरची काही देवपूजा असेल तर ती देवपूजा करून घ्यावी आणि त्यानंतर आपल्याला हे सुगड पूजन करायचे असतात. सुगड पूजनासाठी एक पाट घ्यावा, पाट्यावरती छान एखादं लाल वस्त्र टाकावं, रांगोळी काढावी आणि त्यावरती तुम्हाला सुगड मांडायचे आहेत. तुमच्याकडे जितके सुगड घ्यायची पद्धत असेल तितके सुगड तुम्हाला घ्यायचे आहेत. सुगडांना हळदी कुंकवाचं 5 आडवे बोटे ओढायचे आहेत. सुगडामध्ये वर सांगितलेले सर्व धान्य आणि वस्तू भरायचे आहेत. त्यानंतर अक्षदा आणि फूल व्हायचं आहे. देवासमोर दिवा लावून आणि धूप दाखवून मनोभावे प्रार्थना करायची आहे. पूजा करताना किंवा सुगड अर्पण करत असताना मंत्र म्हणायचा आहे. रोग शोक परितामम पापम च हरिणम शुभम यथामथम सर्वगा देवी तत्वे मे करू मंगलम. याचा अर्थ असा की हे देवी, माझे रोग, शोक आणि पाप दूर करून माझे मंगल कर, असा या श्लोकाचा अर्थ आहे. आता हा जो श्लोक आहे तर तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. पण जर नाही शक्य झालं तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तर तो प्ले करून तिथे तुम्ही नमस्कार करू शकता. फक्त तुम्ही हा श्लोक ऐकला तरीही चालेल, पण अशा पद्धतीने आपल्याला हे सुगड पूजन करायचं असतं. त्याचबरोबर प्रत्येक सुगडासमोर तुम्हाला विड्याच्या पाण्यावरती जे आपले साहित्य असतं जसं की नारळ, हळकुंड, खोबरं, बदाम, खारीक, सुपारी ज्या 5 वस्तू असतात तर त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. 5 विडे भरायचे आहेत. तुमच्याकडे जर फक्त एकच विडा भरत असेल तर एक विडा जरी ठेवला तरीही चालेल, पण त्या विड्याच्या सुद्धा हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजन करायचंच आहे. सर्वात प्रथम ज्यावेळेस सुगड आपण पूजणार आहोत त्या अगोदरच आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. देवी लक्ष्मी, भगवान विष्णूंना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सुगड पूजन करायला सुरुवात करायची आहे. आता या दिवशी काय टाळावे? सकाळी लवकर उठायचं आहे. पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकून आंघोळ करायचे आहे. गरजूंना तीळ धान्य किंवा उबदार कपड्यांचे दान करावे. एकादशी असल्याने विष्णू सहस्रनामाचा पाठ आवर्जून करावा. उद्या एकादश असल्याने चुकूनही तांदूळ म्हणजेच की भात खाऊ नका. त्याचबरोबर या दिवशी कोणाबद्दलही वाईट बोलू नका, रागवू नका. सुगड फुटलेले किंवा तडा गेलेले नसावेत. पूजा करताना सुगड हे रिकामी ठेवू नका. आता त्यानंतर आपल्याला असा प्रश्न पडतो की नंतर या सुगडाचं काय करायचं असतं. सर्वप्रथम म्हणजेच की पूजेनंतर हे सुगड वाण म्हणून इतर सुवासिनींना देणे. सुगडाला मार्तुका मानले जाते, त्यामुळे हे दान केल्याने पुण्य मिळते असं मानले जाते. जर तुम्ही सुगड दान केले नसेल तर त्यातलं धान्य, हरभरे, बोर, ऊस, गाजर, तिळगुळ घरातल्या मुलांना, सदस्यांना प्रसाद म्हणून द्यावे. आणि पूजा संपन्न झाल्यानंतर रिकाम्या सुगड्यांचा वापर म्हणजेच की तुम्ही करू शकता. जसं की हे सुगडे मातीचे असतात, त्यामुळे ते स्वच्छ धुवून तुम्ही घराच्या बाल्कनीत किंवा अंगणात पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी ठेवू शकता. सुगडाचा आकार लहान असल्याने त्यात माती भरून तुम्ही लहान रोपे लावू शकता. ते कुंडी म्हणून अतिशय सुंदर दिसतात. जर तुम्हाला हे ठेवायचे नसतील तर इकडे तिकडे न फेकता एखाद्या झाडाच्या मुळाशी किंवा बागेत व्यवस्थित ठेवावेत. काही काळाने ते मातीत मिसळून जातात. जुन्या प्रथेनुसार नदीत विसर्जन केले जाते, पण सध्या प्रदूषणाचा विचार करता वाहत्या पाण्यात प्लॅस्टिक किंवा इतर साहित्य न टाकता केवळ मातीचे सुगडे विसर्जित करावे. सुगड हे पूजेतील पवित्र वस्तू असल्याने ते कचऱ्यात किंवा अस्वच्छ ठिकाणी फेकू नका. ते मातीचे असल्याने ते निसर्गात सहज विरघळतात, त्यामुळे त्याचा वापर बागेसाठी करणं हा सर्वात चांगला पर्याय आहे. सुगडाला हळदी कुंकवाच्या ओल्या उभ्या रेषा लावल्याशिवाय पूजा अजिबातच करू नका. तसेच त्यांना नवीन पांढरा दोरा गुंडाळल्याशिवाय त्याची पूजा करू नका. चुकीचे धान्य टाळा. सुगडामध्ये घालायचे धान्य फक्त हरभरा, गाजर, ऊस, बोर, शेंगदाणे, गव्हाच्या ओंब्या ताज्या असाव्या. शिळे किंवा खराब झालेले साहित्य वापरू नका. परंपरेनुसार किमान 5 सुगडे पूजले जातात. त्यापेक्षा किमान अपवाद वगळता पूजणे टाळावे. मकर संक्रांतीच्या सूर्योदयाच्या वेळी किंवा शुभ मुहूर्त स्नान केल्याशिवाय पूजा करू नये. अशा पद्धतीने हे जे छोटे छोटे नियम आहेत तर ते आपल्याला पाळायचे आहेत. आता त्यानंतर आपण बघूया की मकर संक्रांती जर आपण राहू काळात पूजा केली तर त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. राहू काळ एक तमगुणी आणि एक छायाग्रह आहे. राहू काळात शुभ कार्य किंवा पूजा करणे टाळले जाते. राहू काळात जर पूजा केली तर सुरू केलेल्या कामात विनाकारण अडथळे येतात किंवा ते काम पूर्ण होण्यास विलंब होतो असे मानले जाते. त्याचबरोबर असेही मानले जाते की या काळात केलेल्या पूजा किंवा धार्मिक विधीचे पूर्ण पुण्य फळ भाविकाला मिळत नाही, कारण राहू त्या ऊर्जेचे व्यक्तव्य आणतो. त्यानंतर राहू काळात घेतलेला निर्णय किंवा केलेला संकल्प अनेकदा चुकतो किंवा मनात गोंधळ निर्माण होतो. या काळात नकारात्मक शक्ती अधिक प्रवाह असते, त्यामुळे नवीन वस्तूची खरेदी किंवा महत्त्वाची विधी टाळली जाते. जर चुकूनही राहू काळात पूजा झाली तर घाबरण्याचं कारण नाही. ओम नमो शिवाय किंवा विष्णू सहस्रनामाचा जप करून मनातले दोष दूर करता येतात. त्यानंतर आपण या दिवशी राहूकाळ कधी आहे ते बघूया. तर राहूकाळ हा प्रत्येक दिवशी साधारण 1.5 तासाचाच असतो, तर तो अशुभ मानला जातो. 14 जानेवारी 2026 वार बुधवारी या दिवशी राहूकाळ दुपारी 12 वाजून तर 30 मिनिटापासून ते दुपारी 1 वाजून 49 मिनिटापर्यंत असणार आहे. परत एकदा सांगते, 14 जानेवारी 2026 वार बुधवारी या दिवशी राहूकाळ दुपारी 12 वाजून 30 मिनिटापासून ते दुपारी 1 वाजून 1 मिनिटापर्यंत असणार आहे. तर या राहू काळामध्ये चुकूनही आपल्याला पूजन करायचं नाही. आता सुगड पूजनाचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो आपण बघूया. सुगड पूजन साधारणपणे संक्रांतीच्या दिवशी सकाळी किंवा पुण्यकाळात केले जाते. तर 14 जानेवारीच्या सकाळी किंवा दुपारी 3 वाजून 13 मिनिटानंतरची वेळ पूजेसाठी अतिशय उत्तम असणार आहे. जर तुम्हाला सकाळी सुगड पूजन करायचे असेल तर मग तुम्हाला ते 12 वाजायच्या अगोदरच करायचे आहे आणि जर तुम्हाला दुपारी सुगड पूजन करायचं असेल तर मग तुम्हाला ते 3 वाजून 13 मिनिटांनंतरच करायचं आहे. आपण राहूकाळ हा 12:30 ते 1:45च्या दरम्यान असणार आहे, त्यामुळे हा काळ आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला सुगड पूजनाची संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. त्यामुळे आपण ह्या पूर्ण माहितीचा उपयोग करून घ्या. जो मी तुम्हाला टायमिंग सांगितलेला आहे तो टायमिंग तुम्ही टाळा. पुण्यकाळामध्येच तुम्हाला सुगड पूजन देखील करायचं आहे, कारण की आपण जर या गोष्टीमध्ये जर आपण छोट्याच्या छोट्या गोष्टी आपण जर पालन नाही करत, वर्षभर आपल्याला पश्चाताप होणार आहे. त्यामुळे तुम्हाला आवर्जून या गोष्टीचं नक्की पालन करायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.